राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. उजनी पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या मान्सून पावसाने उजनी धरणाचा पाणीसाठा 3 TMCने वाढवलाय. उजनी लाभ क्षेत्रात संततधार पावसामुळे उजनी धरणाची पाणी पातळी वाढण्यास मदत होत असून वजा 55.27% झाली आहे. गेल्या 4 दिवसात 5% पाणी पातळी वाढलेली आहे. तर दौंड येथून सायंकाळी 6 वाजता 3702 क्युसेक विसर्ग उजनी धरणात मिसळत होता. उजनी धरण परिसरात रात्रभर पावसाच्या सरी कोसळत होत्या. यंदा जूनच्या पहिल्या आठवड्यापासून उजनी पाणलोट क्षेत्रात पावसाला सुरुवात झाल्याने प्रथमच उजनी धरणाची पाणी पातळी वाढण्यास सुरुवात झाली. साधारणपणे जूनच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात उजनी पाणलोट क्षेत्रात पावसाला सुरुवात होऊन उजनी धरणात पाणी येण्यास सुरुवात होते. यावेळी मान्सूनपूर्व मान्सूनचा दमदार पावसाने 4 दिवसात उजनी पाणी पातळी 5 टक्क्यांनी वाढली. यावर्षी 7 जूनपर्यंत वजा 59.99 टक्क्यांपर्यंत पाणी पातळी खाली गेली होती. तर 31.52 TMC पाणीसाठा शिल्लक राहिला होता. गतवर्षी 12 जून रोजी वजा 27.12% पाणीसाठा होता. उजनी धरण मायनसाठ्यातून कधी बाहेर येते याकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. सध्या उजनी धरणात 34.5 TMC साठा वाढलेला आहे, त्यामुळे आनंदाचं वातावरण आहे. सोलापुरात येलो अलर्ट. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, माढा, बार्शी या भागात मंगळवारी रात्री अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्याच्या अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, पुणे, सोलापूर जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अंदाजामुळे आपत्कालीन व्यवस्था सतर्क झाली आहे.